राज्याला बहुमत मिळाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित शहा राजनाथ सिंह जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली हा शपथविधी सोहळा मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडला आमदार जयकुमार गोरे यांच्या कार्यकर्त्यांनी दहिवडीच्या फलटण चौकात फटाके फोडून पेडे वाटून आनंदोत्सव साजरा केला दरम्यान सातारा नृत्य प्रतिनिधी धीरेन कुमार भोसले यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला खऱ्या अर्थानं आज देवाभाऊंनी जी शपथ घेतली ते मान तालुक्यासाठी महत्वाचा ज्यांनी पाण्यासाठी आहोरातनं प्रयत्न करून जयकुमार हात बळकट करण्यासाठी साथ दिली त्यांचा आज मुख्यमंत्री म्हणून शपथविधी होत असताना मान तालुक्यामध्ये जल्लोष होणं ही स्वाभाविक आहे आणि त्या माणसानं आपल्या तालुक्यासाठी भरपूर काय केलेलं आहे पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे आणि भविष्यातही आपल्या तालुक्यावर वरदास्त असणार आहे त्यासाठी देवाभाऊंसाठी आम्ही सर्वांनी जल्लोष केला त्यांनी शपथविधी घेत असताना जल्लोष केला स्वरूप हे होतं की कि गेले कित्येक वर्षे आपला तालुका दुष्काळी तालुका म्हणून होता तर ह्या दुष्काळी तालुक्याचा कलंक मिटवायचं काम आदरणीय जयभाऊ आणि देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण सपोर्ट केल्यामुळं महायुतीच्या ह्याच्यात आपलं हे महत्वाचं काम झालं आहे त्यामुळं आम्हाला सर्वांना आनंदी आनंद झालेला आहे ह्याचा विशेष आनंद होतो एक सर्वसामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी कुठल्या स्टेजला नेऊन घेऊन जाऊ शकते त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे आणि आपल्या तालुक्यासाठी कायम त्यांची कृपादृष्टी राहणार आहे याचा आम्हाला खास विशेष आनंद आहे आम्ही जुने कार्य करते गेली तीस पस्तीस वर्ष या ठिकाणी काम करतो ते आम्हाला सार्थक झाल्याचा जा अभिमान आहे त्याची त्याची इच्छा हो कुणी काय ट्रोल करू नये हे करून काय त्याचा उपयोग होत नाही मनाची बात आहे आणि मन मोदी साहेब जया भाऊ आणि देवेंद्र भाऊ ह्यांच्या बरोबर आहे लोकांना कळलं की खरं आपण कुणाच्या बाजूला जायला जा पाहिजे आणि योग्य वेळेला योग्य निर्णय ह्या तालुक्यातल्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या जनतेने घेतलेला आहे त्याच्या जनतेचा सुद्धा आम्हाला सार्थ अभिमान आहे ज्या राहिलेल्या अपूर्ण योजना आहेत त्या सर्व पूर्ण करतील आणि आपला एमआयडीसीचा जो प्रश्न आहे तो सुद्धा योग्य रीतीनं नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे आणि ते जयाभाऊ आणि देवेंद्र भाऊ पूर्ण करणार आहेत आता देशात नरेंद्र भाऊ दे, राज्यात देवेंद्र भाऊ आणि महा तालुक्यामध्ये जया भाऊ हे मिळून त्रिमूर्ती आज गुरुवारच आहे आणि योग चांगला आला आहे तरी मूर्ती नक्की आपल्या तालुक्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाहीत इतक्या आनंद होतोय आज गुरुवार आहे आणि चैतन्य सगळीकडे आहे महाराष्ट्रात सगळीकडे आनंदाचा उत्सव चालू आहे साडेपाच ची वाट बघत होती माणसं सर्वसामान्य माणसांच्या डोळ्यात जे होतं की सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचणारा देवाभाव आज त्यांना शपथविधीचा सोहळा आनंदाने डोळ्यानं पाहायचा होता त्यासाठी सर्वजण आतुरतेने वाट पोहत होते त्या क्षणाची ते आज पूर्ण केलेली आहे देवाभाव एक तुफान आहे आणि तुफानाबरोबर आज नडायला गेलेली माणसं सगळे झोपवलेत याचं कारण आहे की ती दिमाग आहे की कुणाच्याही नादाला लागायचं नाही महाराष्ट्रात जे जे चांगले चांगले होते त्यांना त्यांना धूळ चारली आणि आज जयाभाऊसारखा एक आमच्या मान तालुक्याला पांडुरंग भेटला आज महाना तालुक्यातली माती अशी कुसळं उगवत होती तिथं आज हिरवीगार क्रांती झाली या क्रांतीमुळं देवाभावांची ताकद जयाभाऊनची ताकद यामुळे आज मान तालुका आमचा सुजलम सुपलम झालेला आहे आणि जे राहिलेले काम आहेत ते पूर्ण शंभर टक्के करणार असा तडीला नेता नेणारा आजपर्यंत आम्हाला भेटला नव्हता तो आज आम्हाला मिळाला आज चोवीस कॅरेट च पांडुरंग आमचा तो एवढं बोलून जयकुमार झालेत मंत्रिमंडळात काय स्थान मिळेल काय आम्हाला मंत्रिमंडळापेक्षा स्थानापेक्षा काम होणं महत्वाचं आहे सर्वसामान्य जनतेला काय पाहिजे काम पाहिजे आणि जे राहिलेले अडीच वर्षातली काम आहेत पाण्याची ती पूर्ण करून आपल्याला एमआयडीशी एक मोठा प्रोजेक्ट आपल्याला महाराष्ट्रातला चार नंबरचा प्रोजेक्ट आपल्याला तयार करायचा आहे त्यामुळं दिवा मिळण्यापेक्षा कामं हो महत्वाचे आहेत त्यामुळं भाऊंच्या डोक्यात फोकस एकच आहे काम पाहिजे आणि जनतेला जे पाहिजे ते मिळालं पाहिजे मी गेले पंच्याऐंशी वर्ष राजकारणात आहे माझा नववा सरपंच गावात आहे तर देवेंद्र भाऊ इतका कामाचा माणूस आहे त्याला जोड जयभाऊ आणि वरती केंद्रात नरेंद्र मोदी साहेब शाह साहेब आम्हाला कधी पंचेचाळीस वर्ष पाणी पाणी करून आम्ही कंटाळलो होतो आणि कधी पाणी मिळणार नाही अपेक्षा होती तर आता सर्वांना तालुक्यात जा माळामध्ये आप आपला मान खटामध्ये झालं आहे आमची एकतीस गावं राहिलेली आहेत पण तीसुद्धा देवेंद्र भाऊ आणि जयाभाऊ मोदी साहेबाच्या मदतीनं ते पूर्ण करतील ही मला अपेक्षा खात्री आहे पार्टी चाले जया भाऊ चाले जया भाऊचा भाऊ भाऊन भाऊ एकच भाऊ जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम भारत माता की जय भारत आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका